नमस्कार मित्रांनो, शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख किल्ला आहे. शिवजन्मस्थान. शिवनेरी किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे शिवजन्मस्थान आहे. या ठिकाणी बाळ शिवाजीराजांचा जन्म झाला होता. अंबरखान्यापासून शिवजन्मस्थानापर्यंत जाण्यासाठी साधारणतः एक किलोमीटर अंतर पार करावे लागते. काळ्या पाषाणात बांधलेल्या या घडीव दगडी वास्तूमध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या किल्ल्याच्या साक्षीने महाराजांचे बालपण घडले. बालवयातच त्यांनी राज्यकारभार, युद्धकला आणि मुत्सदगिरीचे धडे येथेच गिरवले. या वास्तूमध्ये तळमजल्यावर एक लहान खोली असून या खोलीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती व बाल शिवाजी महाराजांचा पाळणा आहे. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी अरुंद जिना आहे. पहिल्या मजल्यावर बैठकीची खोली आहे. या खोलीतून जुन्नर शहराचे मनोहर दृश्य आपण पाहू शकतो.
शिवजन्मस्थानाच्या दोन्ही बाजूस अनेक रचनात्मक अवशेष आहेत. त्यापैकी काही लहान खोल्या आहेत, तर काही खोल्या पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरल्या जात होत्या.